नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. राखी पौर्णिमेला काय बेत ठरवताय? खारी सारखी भरपूर पदर सुटलेली अळूवडी बनवून तर पहा. थोड्या वेगळ्या पद्धतीची अळूवडी आज आपण पाहणार आहोत. भरपूर लेअर्स सुटलेली आणि खारीसारखी ही अळूवडी दिसायला सुंदर दिसते, त्यापेक्षा चवीला भन्नाट लागते ही अळूवडी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अळूची पाने घेतलेली आहेत. जी वडी बनवण्यासाठी अळूची पाने घेतात तीच इथे घेतली आहेत. आता ही पहिली स्वच्छ धुवून वगैरे घेतली आहेत आणि त्याचे धागेसुद्धा काढून घ्यायचे, म्हणजे वडी खवखवत नाही घशाला. तर व्यवस्थित सोलून घ्यायची आणि आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरवी मिरची घेतली आहे, थोडी ही तिखट आहेत, आणि दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या, एक मोठा चम्मचभर धने घालायचे आणि हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली पेस्ट तयार झाली आहे. आता लगेचच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी बेसन पीठ दीड वाटी घेते. पीठ घेतल्यानंतर पेस्ट घालून घ्यायची, जी आपण तयार केलेली पेस्ट घालून घेते. इथे मी सर्वच पेस्ट इथे घालून घेतली आहे. पाव चम्मचभर हळद आणि एक चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट आणि अर्धा चम्मच घरगुती तिखट घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि पाव वाटीभर आगळ घालायचं, कोकम आगळ. कोथिंबीर घालायची आवडीनुसार आणि हे व्यवस्थित सर्व व्यव एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर पाणी घालायचं आहे. तर जसजसे पाणी लागेल तसे यामध्ये पाणी घालून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायचे. बॅटर बाजूला ठेवले आहे आणि एक चाळण घेतली आहे. तर चाळणीच्या ऐवजी तुम्ही प्लेट घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी चाळण घेतले आणि चाळणीवरतीच आपल्याला अळूवडी तयार करून घ्यायची आहे. तर अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर एक पान घेतले आहे वडीचे आणि त्या पानावरती आपल्याला बॅटर व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. तर इथे दाखवते त्या पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचे. खरंच ही वडी चवीला भन्नाटच लागते आणि थोड्या वेगळ्या पद्धतीची आहे, तर तुम्ही नक्की करून पहा.
तर सर्व पानाला अशा पद्धतीने व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर व्यवस्थित हे बॅटर लावून घेतल्यानंतर पुढचे टोकाचे टोकाचा भाग आहे तो व्यवस्थित दुमडून घ्यायचा आणि साईडून सुद्धा व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, दुमडून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला थोडेसे परतला बॅटर लावून घ्यायचे आहे, म्हणजे पान आहे वडीचे ते अजिबात सुटणार नाही. आता ते झाल्यानंतर दुसरे पान पलटून लावायचे, म्हणजे उलटे लावायचे अशा पद्धतीने आणि त्यावरती सुद्धा बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचे. तर बॅटर व्यवस्थित लावून घेतल्यानंतर जो टोकाचा भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि साईडून सुद्धा व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. असं अलटून पलटून पानं लावून घ्यायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच करायचं आहे. आणि व्यवस्थित फोल्ड करून घेतल्यानंतर वरून बॅटर लावून घ्यायचे. तर ही अळूवडी खारीसारखी तयार होते, त्याचे लेयर्स आहेत ते खूप सारे पडतात. अशा पद्धतीने तुम्ही व अळूवडी बनवलात तर खरंच खूप भन्नाट ही रेसिपी आहे. तर तिसरे पानसुद्धा मी इथे लावून घेते. तर अशी पाच ते सहा पाने किंवा सात ते आठ पाने तुम्ही लावून घेतलात तर ही वडी खूपच मस्त तयार होते आणि त्याचे लेयर्ससुद्धा खूप मस्त पडतात. तर वरून अशा पद्धतीने बॅटर लावून घ्यायचे आणि इथे मी व्यवस्थित असे बॅटर लावून घेतले आहे. तर इथे मी सात ते आठ पाणी लावून घेतली आहेत आणि उरलेले बॅटर आहे ते वरच्या साईडला लावून घेतले आहे. इथे पाहताय तुम्ही खूपच सुंदर आपलं हे वडी तयार झालेली आहे. आता यावरती मी पांढरे तीळ भुरभुरून घेते, म्हणजे दिसायला सुद्धा वडी मस्त दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही वडी बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच मस्त आपली ही वडी तयार होते. तीळ व्यवस्थित भुरभुरून घेतल्यानंतर साईडला गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आली आहे. आता चाळण ठेवायची आणि आपल्याला ही वडी वीस मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे.
तर झाकण ठेवून वीस मिनिटांनंतर इथे मी झाकण काढून घेतले आहे. इथे पाहताय तुम्ही खूपच सुंदर आपली वडी दिसत आहे आणि आणि सुगंध तर खूपच मस्त भन्नाट येत आहे. तर इथे मी सुरीने पाहते तर बॅटर अजिबात सुरीला लागलेले नाही आहे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित अशी वाफलेली आहे. आता ही थंड करून घेऊया. आता इथे मी थंड करून घेतल्यानंतर दाखवते आहे. चाळणीमधून इथे मी काढून घेते. तर अगदी इझी ही वडी निघत आहे, अजिबात चिटकलेली वगैरे काहीच नाही आहे. तर वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे, कापून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे चॉपिंग बोर्ड घेतला आहे आणि त्यावरती वडी ठेवली आहे. तर इथे आपल्याला वडी व्यवस्थित कापून घ्यायची आहे. तर इथे मी स्क्वेअरमध्ये कापून घेते. व्यवस्थित आपल्याला वडी कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वडी अळूवडी बनवली नसेल तर नक्की येत्या राखी पौर्णिमेला बनवून पहा, सर्वच खुश होतील. खारीसारखी ही अळूवडी पाहता क्षणी सर्वांनाच आवडेल, एवढी चवीला भन्नाट लागते ही अळूवडी. तर इथे मी वडी व्यवस्थित अशी कट करून घेतली आहे आणि इथे पाहताय तुम्ही खूपच मस्त असे वडीला पदर सुटलेले आहेत, लेअर सुटलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही वडी बनवून पहा. तर एका प्लेटमध्ये वडी पू-, सर्वच इथे मी काढून घेतल्या आहेत. आता या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही अशाच जरी खाल्लात तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही डीप फ्राय किंवा तुम्ही शालो फ्राय केलात तरीसुद्धा चालणार आहे. तर खरंच खारीसारखी ही दिसायला अळूवडी चवीलासुद्धा भन्नाट लागते. तर तेलसुद्धा व्यवस्थित गरम झाले आहे. आता तेलामध्ये वडी सोडून घेते. तर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवला आहे आणि मध्यम फ्लेमवरतीच आपल्याला वडी तळून घ्यायची आहेत. तर या तेलामध्ये पाच ते सहा वड्या मी सोडून घेतल्यात. सोडून घेतल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित ह्या पलटी करून घ्यायच्या, अगदी हळूवारपणे करायच्या. तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. तर व्यवस्थित आपल्या ह्या वड्या तळून घ्यायच्या.
तर सारख्या सारख्या त्याच त्याच पद्धतीच्या अळूवड्या तयार करून घेण्यापेक्षा अशा पद्धतीने एकदा अळूवडी करून पहा, खूपच मस्त होते. तर इथे मी तळून घेतली आहे, आता काढून घेतली आहे आणि दुसऱ्यासुद्धा वड्या तेलामध्ये सोडून घेते. तर व्यवस्थित तेलामध्ये सोडून घेतल्यानंतर यासुद्धा व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी अर्ध्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि इथे पाहताय लेअर तर खारी सारखेच आलेले आहेत आणि चवीला सुद्धा तेवढीच ही वडी खूपच मस्त लागते. तर या वड्या तुम्ही येत्या राखी पौर्णिमेला नक्की करून पहा. थोडी जरी तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.